आम्ही माननीय महादेवरावजी जानकर साहेबांनी सांगितलं दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा लढायचं आहे. त्या दृष्टीने आम्ही अक्कलकोट विधानसभेची तयारी चालू आहे. माझी गावभेट दौरा बी चालू आहेत. तरी अचानक जर युती बी झाली तरी बॅलेट पेपरवरती सुनील बंडगर अक्कलकोटमधनं उमेदवारी भरणार.
गेल्या वेळेस सुद्धा तुम्ही तयारी दाखवली होती, परंतु त्यावेळेस युती झाली होती. तेव्हाचं चित्र आता चित्रामध्ये काय फरक वाटतोय?
नाही, फरक खूप आहे. आम्ही ज्या वेळेला युतीमध्ये होतो घटक पक्षांना ते काही विचारतच नाही. फक्त विधानसभा आला, लोकसभा आला, घटक पक्षाला बाजूला घेऊन बसवायचं आणि मान सन्मान द्यायचं. त्यानंतर पाच वर्ष हे अजिबात विचारत नाहीत. हे बीजेपी, भारतीय जनता पक्ष हे छोट्या छोट्या पक्षाला संपवण्यासाठी हे षडयंत्र आहेत. त्यामुळं आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय महादेवराव जानकर साहेब सांगितले की बाबा या वेळेला आपण स्वबळावरती लढायचं आहे आणि सोलापूर जिल्ह्यातले अकराच्या अकरा विधानसभा राष्ट्रीय समाज पक्ष शंभर टक्के लढणार आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण धनगर समाजाची लोकसंख्या किती आहे?
टोटल दोन्ही लोकसभा मिळून म्हणजे माढा लोकसभा आणि सोलापूर लोकसभा हे दोन्ही लोकसभा मिळून जवळपास अकरा लाख धनगर समाज संख्या आहे. त्यामुळे या कमीत कमी धनगर आणि धनगरला मतदान केलं तरी या जिल्ह्यामध्ये कमीत कमी चार ते पाच आमदार आपले धनगर समाजाचे होतील. त्यामुळे ह्या वेळेला समाज एकजूट झालेला आहे. त्यामुळे ह्या जिल्ह्यामधनं कमीत कमी चार पाच आमदार शंभर टक्के धनगर समाजाचे होतील.
अक्कलकोटमध्ये नेमकं चित्र काय आहे?
अक्कलकोटमध्ये नवीन चेहरा पाहिजे लोकांना. हे जुने जुने चेहरा घराणशाही प्रस्थापित हे लोकांना नको आहे. सर्वसामान्य लोकांतला उमेदवार पाहिजे आणि नवीन चेहरा पाहिजे अक्कलकोट शहरामध्ये. आणि अक्कलकोट अक्कलकोटचे सर्व नागरिक, सर्व मतदार बंधू भगिनी हेच सांगतात, या वेळेला नवीन चेहऱ्याला आपण संधी.